श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना जो असतो तर तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधील सर्वात मोठी दुर्गाष्टमी. प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येत असते. आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्याचा हा दिवस असतो. ज्या प्रकारे नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, त्याच प्रकारे प्रत्येक महिन्यामध्ये जी दुर्गाष्टमी येत असते तर त्या दुर्गाष्टमीला सुद्धा आपल्या कुलदेवीची आपल्याला थोडीशी सेवा करायची असते. आणि यामुळे काय होतं, आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर त्यातून आपली सुटका होत असते. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता या उपायासाठी तुम्हाला आज तुमच्या घरामध्ये आज दुर्गाष्टमी आहे, आपल्या कुलदेवीची सेवा तुम्हाला जर करायची असेल तर दुर्गा स्तोत्रमचं पठण करा किंवा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. सिद्धकुंजिका जे स्तोत्र आहे तर ते आपल्याला श्री दुर्गा सप्तशतीचा जो अध्याय आहे त्याचं फळ हे आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्रामधून मिळत असतं. एक सिद्धकुंजिका स्तोत्रमचं जर आपण पठण केलं तर एक दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळे तुम्हाला नक्की आज घरामध्ये तुमच्या सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता ही सेवा तुम्हाला कुठे मिळून जाईल तर स्वामींच्या नित्यसेवेच्या जे पुस्तक आहे तर त्यामध्ये तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र मिळून जाईल. नाही तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ते स्तोत्र मिळून जाईल. कारण ज्यावेळेस आपण सेवा करतो आणि सेवायांबरोबर आपण काही उपाय करतो तर त्या सेवेचा जो काही फायदा असतो तर तो आपल्याला खूप लवकर होत असतो. तर आता आपल्याला कापूरसोबत काय जाळायचं आहे ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला वेलची जी असते बघा तर ती वेलची घ्यायची आहे. आता वेलची किती घ्यायच्या तर 2 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. या वेलची तुटलेल्या फुटलेल्या वगैरे घेऊ नका, ज्या अखंड वेलची असतात तर त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक वगैरे फोटो वगैरे असतो तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रथम या वेलची ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं नसेल तर फक्त नवार्णव मंत्राचं पठण करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च या मंत्राचं तुम्ही एक माळ पठण करू शकता. त्यानंतर ती जी वेलची आहे तर ती आपल्याला उचलायची आहे आणि उचलल्यानंतर ती आपल्याला एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये म्हणजे तुम्ही पंती जी असते बघा तर त्या पंतीमध्ये कापूरसोबत ही वेलची आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर दिव्याच्या साहाय्याने आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित केल्यानंतर ह्या वेलचीने आपल्याला आपल्या देवीची आरती करायची आहे. दुर्गे दुर्गेट भारी जी ही दुर्गा मातेची आरती आहे तर त्या आरती आपल्याला आज आपल्या घरामध्ये ह्या वेलचीच्या साहाय्याने करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आज आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा, तर तुम्हाला या उपायाचा खूप छान फायदा होईल. त्यानंतर तुम्हाला ही जी राख आहे तर ती राख एखाद्या निर्मल्याच्या ठिकाणी किंवा झाडाखाली तुम्ही टाकून दिली तरीही चालेल, किंवा अगदी तुम्ही ही जी राख आहे तर तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती कुठेतरी आहे तर ती त्या राखेमध्ये समाविष्ट होईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ही जी राख आहे तर ती झाडून टाकायची आहे, किंवा तुम्ही व्यवस्थितपणे ती स्वच्छ गोळा करून एखाद्या ओल्या कपड्याने गोळा करून जरी घेतली तरीही चालेल. याने काय होतं, आपल्या घरातल्या नकारात्मक शक्ती खूप लवकर नष्ट होत असतात, घरावरती कोणत्याच प्रकारची बाधा राहत नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, ह्या उपायाचा तुम्हाला खूप छान फायदा होईल. आता ज्यावेळेस आपण उपाय करतो तर ते उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने आपण करायला पाहिजे, त्यावेळेसच त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होत असतो. हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर संध्याकाळी 6 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करा. तर संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय केल्यानंतर खूप छान राहील, कारण त्यावेळेस माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो, तर त्या काळामध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.